बघणार आहोत B.Ed semester 2मधील India and education या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये वारंवार आलेले आहेत आणि शक्यता आहे समोर पण येऊ शकतील. तर बघूयात आपण एका एकानं. तर पहिला प्रश्न आहे सामाजिक विविधतेची संकल्पना आणि करणे. सामाजिक विविधता आपल्या भारतामध्ये आपण बघू इच्छितो की वेगवेगळ्या जाती आहेत, धर्म आहेत, वेगवेगळी संस्कृती आहे. प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अलग अलग जाती आहेत, अलग अलग वर्ग आहेत, अलग संस्कृती आहे. भारतामध्ये खूप खूप विविधता आहे आणि त्याची कारणे पण आहेत. काही भौगोलिक कारणे आहेत, काही ऐतिहासिक कारणे आहेत, वेगवेगळी कारणे आहेत. तर बघूया आपण सविस्तर. सामाजिक विविधतेची संकल्पना. सामाजिक विविधता म्हणजे समाजामध्ये आढळणाऱ्या वेगवेगळ्या जाती, धर्म, भाषा, संस्कृती, लिंग, वर्ग, प्रथा, रूढी आणि जीवनशैली इत्यादींचे अस्तित्व आहे. या विविधतेमुळे समाज रंगीबेरंगी आणि सर्जनशील बनतो. सामाजिक विविधता ही कोणत्याही समाजाच्या ओळखीचा महत्त्वाचा भाग असतो आणि विविधतेत एकता ही भारतीय समाजाची खास वैशिष्ट्य आहे. आपल्या भारतामध्ये एवढी विविधता असून पण आपण एकजूट राहतो. सामाजिक विविधतेची कारणे काय आहेत मग? तर मग पहिलं आहे भौगोलिक कारण. देशातील वेगवेगळ्या प्रदेशामध्ये हवामान, भूप्रकृती, नैसर्गिक साधने यामध्ये फरक असल्यामुळे विविध जीवनशैली आणि संस्कृती तयार झाल्या आहेत. त्यानंतर दुसरं कारण आहे ऐतिहासिक कारण. इतिहासात झालेल्या आक्रमणामुळे, स्थलांतरामुळे आणि राजकीय बदलांमुळे विविध धर्म, जात, संस्कृती यांचा संगम झाला आहे. ठीक आहे. तर तिसरं कारण आहे धार्मिक कारण. भारतात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, जैन इत्यादी विविध धर्माचे लोक राहतात. प्रत्येक धर्माची श्रद्धा, सण, रीतिरिवाज हे वेगवेगळे आहे प्रत्येकाचे. चौथं कारण आहे भाषिक कारण. आपल्या भारतामध्ये भाषा पण वेगवेगळ्या आहेत, खूप साऱ्या भाषा आहेत. भारतात विविध भाषा बोलल्या जातात, जसे की मराठी, हिंदी, तमिळ, बंगाली, गुजराती अशा अनेक भाषा आहेत. यामुळे सांस्कृतिक विविधता वाढते. त्यानंतर आहे आर्थिक व सामाजिक स्तर. समाजामध्ये श्रीमंत, गरीब, मध्यमवर्गीय असे वेगवेगळे आर्थिक वर्ग आहेत. त्यामुळे जीवनशैली विविधता निर्माण होते. जीवनशैलीत विविधता निर्माण होते. त्यानंतर आहे शैक्षणिक आणि व्यावसायिक विविधता. लोकांचे शिक्षण आणि व्यवसाय वेगवेगळे असल्यामुळे त्यांच्या विचारसरणीत आणि सामाजिक स्थानात फरक असतो.
आणि मग त्यावरून निष्कर्ष काय काय निघतो की सामाजिक विविधता ही समाजाच्या विकासासाठी उपयुक्त आहे. ती एकमेकांना समजून घेण्याची, सहिष्णुतेची आणि सौहार्दाची संधी आहे. विविधतेतूनच समाज सशक्त आणि सर्जनशील बनतो.